शेंगदाणे हलकेसे भाजलेले, कुरकुरीत आणि मस्त सुगंधित. रात्रीचं किचन सुरू होतं शांततेत. आजचा मेनू साधा पण मनाला उभारी देणारा आहे. गरमागरम ज्वारीची भाकर, भाजलेले शेंगदाणे आणि शेपूची पातळ भाजी. तर सर्वप्रथम मी शेंगदाणे भाजून घेतले. त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ मळून घेतलं आणि आता तव्यावर भाकर शेकते. त्या सुगंधाने सगळं किचन मन भरून जातं. तर हे माझं संध्याकाळचं रुटीन आहे. त्याच्यानंतर मी दुसऱ्या बाजूला शेपूची हलकी रस्सेदार भाजी तयार होते. पौष्टिक, चविष्ट असते आणि घरगुती गोडवा असलेली अशी सिंपल रेसिपी मी इथं बनवत आहे. तर सर्वप्रथम तेल टाकून घेतलं. त्याच्यानंतर इथं मी शेपूची भाजी चिरून घेतलेली होती बारीक आणि त्याच्यात लसूण आणि जिरे टाकून मी ते फोडणी दिलेली आहे. तर एकदम सिंपल अशी घरगुती पौष्टिक आपल्याला, जेणेकरून घरचं जेवण साधे आणि सुगंधित. तर इथं बघा मी ते तडका मारणार आहे. तर ह्याच्यात मी भाजी टाकते ती पिळून. तर पिळून भाजी टाकलेली खूप सुंदर लागते. तर त्यात थोडंसं मी एक तांब्या पाणी ओतलेलं आहे आणि हळद, चटणी, मीठ टाकून आता शेंगदाण्याचं कूट टाकून मी ढवळून घेते त्याला. तर नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि चविष्ट भाजी लागते. अशा साध्या जेवणात खरी मजा असते. घरचा स्वाद, आपुलकी आणि शांततेचा अनुभव हाच माझा नाईट किचन रुटीन. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.